पैसा पैसा पैसा. बघा, सध्याच्या या कलियुगामध्ये सगळ्यांना जगण्यासाठी पैसे गरजेचे आहेत. तर कोणी कष्ट करतं त्यांना त्यातून पैसे मिळतात, कोणी कष्ट खूप करतं पण त्यांना पैसे मिळत नाही किंवा मिळतात पण ते सेव्हिंग होत नाही. तर बघा, जेव्हा आपण कष्ट करतो ना तेव्हा त्याला नशिबाची साथ असणं पण तेवढंच गरजेचं आहे आणि त्याबरोबर आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन करणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्ही फक्त मॅनिफेस्टेशन केलं आणि तुम्ही कष्ट केले नाही तर तुम्हाला पैसा येईल. नाही, कष्ट हे तुम्हाला करायचेच आहे आणि जेव्हा तुम्ही कष्ट करता त्यासोबत जर तुम्ही ही मॅनिफेस्टेशनची उपाय, हा मॅनिफेस्टेशनची सेवा जर तुम्ही केली तर तुमचे जे पैसे आहेत ते डबल तुम्हाला मिळायला सुरुवात होते. म्हणजे तुम्हाला पैसे मिळतील अशी कामं तुमच्याकडे यायला लागतील की ज्या कामातून तुम्हाला जास्त पैसे मिळेल, तुमच्याकडे जास्त कामं आली तर तुमच्याकडे पैसे पण जास्त येतात. त्याचप्रमाणे तुम्हाला पैशाचे मार्ग मिळतात. बघा, आपण खूप संधी शोधत असतो ज्यातून आपल्याला पैसे मिळतील पण आपल्याला त्या मिळत नाहीत. तर त्यासाठी आज आपण लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन त्याची जी काही एक उपाय सेवा सांगणार आहे मी तुम्हाला, ती तुम्ही करा. यामुळे तुम्हाला खरंच खूप दिव्य असा अनुभव आलेला आहे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात आधी तुम्हाला एक एक्सपिरियन्स शेअर करते. एक ताई होत्या, त्या अगदी लहान असताना त्यांनी एक बँकेमध्ये अकाउंट ओपन केलं होतं आणि त्या बँकेमध्ये अकाउंट ओपन केल्यानंतर त्यांना काही त्याचा यूजच झाला नाही. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी काही ट्रान्झॅक्शन वगैरे काहीच केलं नाही. फक्त 50 ते 100 रुपये त्या बँक अकाउंटमध्ये होते आणि त्या कधी अकाउंटमध्ये काही ट्रान्झॅक्शनच करत नव्हत्या. आणि त्याच्यानंतर त्या मोठ्या झाल्या, त्यांचं लग्न झालं, पण त्या कधी अकाउंटला ट्रान्झॅक्शन केलं नाही, काही नाही, त्यामुळे ते अकाउंट बंद पडलं. आणि जेव्हा त्यांना खरंच लग्न झाल्यानंतर बँकेत अकाउंटची गरज लागली तर त्या काय म्हटल्या की आहे ते अकाउंट आपण परत चालू करूयात. त्या बँकेमध्ये 2-4 वेळा गेल्या, पण बँकेवाले म्हटले की ते अकाउंट आता चालू होणार नाही, कारण तुमचं थंब मॅच होत नाही, तुमचं आधार कार्ड मॅच होत नाही, त्याचप्रमाणे तुमचा जो जुना मोबाईल नंबर आहे तो सुद्धा आता तुम्ही यूज करत नाही म्हटल्यावरती हे अकाउंट चालूच होणार नाही. त्यांनी खूप ट्राय केलं पण बँकेवाल्यांनी प्रत्येक कारण सांगून त्यांची टाळाटाळ केली. ते म्हटले तुम्ही नवीन अकाउंट ओपन करा. मग त्यांना असं वाटायचं की आधीचं अकाउंट असताना कशाला नवीन अकाउंट ओपन करायचं. मग त्या काय करत होत्या की पैसे मिळवण्यासाठी त्यांचं जे मॅनिफेस्टेशन आहे ना ते पण त्यांचं चालू होतं. आणि अचानक एकदा त्या बँकेत गेल्या, लास्ट त्या बँकेत गेल्या की आज जर झालं अकाउंट ओपन तर ठीक, नाही झालं तर मग नवीन काढायचं. तिथे गेल्यानंतर त्या मॅडमने त्यांना स्वतःहून सांगितलं की तुमचं अकाउंट चालू झालेलं आहे. तर त्या म्हटल्या असं कसं होईल, मी तर काही प्रोसेस पण नाही केली. त्या म्हटलं तुम्ही काहीतरी प्रोसेस केली असेल त्यामुळेच तुमचं अकाउंट चालू झालं. तेव्हा ज्या ताई आहेत त्या म्हटल्या मी तर काहीच प्रोसेस केली नाही, तुम्हीच म्हटला की काहीच होणार नाही. आणि त्यात आश्चर्यचकित त्या असं म्हटलं की तुमचा आत्ताचा जो मोबाईल नंबर चालू आहे तो त्या अकाउंटला रजिस्टर आहे आणि तुमच्या अकाउंटमध्ये 4000 रुपये आहे. तेव्हा त्या इतक्या शॉक झाल्या, कारण त्या म्हटल्या माझ्या अकाउंटमध्ये तर फक्त 50 ते 100 रुपये होते, त्याला पण खूप वर्ष झालं, मी तर काही ट्रान्झॅक्शनसुद्धा केलं नाही, मग एवढे पैसे आले कसं काय?
त्या म्हटलं तुम्ही अकाउंट चेक करताना कदाचित चुकला असाल. तर त्यांनी नीट पाहिलं तर ते त्यांचंच अकाउंट होतं. मग त्या म्हटल्या की एवढं पैसे कसं काय माझ्या अकाउंटला आले? तेव्हा त्या बँकवाल्या ज्या मॅडम होत्या त्या म्हटल्या की कुठल्या तरी योजनेमध्ये तुमचं अकाउंट बसत होतं आणि त्यामुळे तुम्हाला 4000 रुपये आलेले आहे. म्हणजे इथे त्या ज्या ताई आहेत त्यांनी काही कष्ट केले का नाही, पण पैसे मिळवण्यासाठी त्या मॅनिफेस्टेशन करत होत्या आणि त्याच्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये हे 4000 रुपये त्यांना मिळाले. म्हणजे मी म्हणत नाही की प्रत्येकालाच त्यांच्या अकाउंटमध्ये योजनेचेच पैसे मिळतील, पण कुठे ना कुठे काहीतरी तुम्हाला नवीन उद्योगधंदा करायला मिळेल की ज्यातून तुम्हाला पैसे येतील, किंवा तुम्ही जे काही कामं करताय त्यात जास्त कामं मिळून त्यातून तुम्हाला पैसे मिळतील, पैसे मिळवण्यासाठीचे मार्ग तुम्हाला मोकळे होतील, तुम्ही जे कष्ट करतायत त्याला नशिबाची साथ मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं काय तर लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन करताना तुम्हाला तुमचे कष्ट चालू ठेवायचे आहे, त्याच्यावरती तुम्हाला खूप विश्वास ठेवायचा आहे. युनिव्हर्सकडे खूप पैसे असतात. आपण जर युनिव्हर्सकडे 2000 रुपयाची मागणी करत असेल ना तर युनिव्हर्सकडे त्याच्यापेक्षाही जास्त पैसे असतात. पण युनिव्हर्सकडून हे पैसे घेण्यासाठी पण आपल्याला त्या गोष्टीवरती सगळ्यात आधी तर विश्वास असायला हवा. आपण लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन एकीकडे करतोय, पण जर अविश्वास दाखवत असेल किंवा मनामध्ये थोडीशी जरी शंका आली ना तर ते लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन आपलं उपयोगी किंवा वर्क करत नाही. तर जेव्हा आपण लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन पैशासाठी करतो तेव्हा सगळ्यात आधी तर त्याच्यावरती आपला विश्वास 100% असला पाहिजे आणि अगदी अति प्रामाणिकपणे तुम्हाला कष्ट चालू ठेवायचे आहेत आणि मॅनिफेस्टेशनसुद्धा व्यवस्थित पद्धतीने चालू ठेवायचं आहे. हा उपाय करताना अगदी पॉझिटिव्हिटीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे, त्यामध्ये कसलीही निगेटिव्हिटी येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा उपाय तुम्हाला फक्त 48 तास म्हणजे फक्त 2 दिवस करायचा आहे. 2 दिवसामध्ये पैसा तुम्ही तुमच्याकडे अट्रॅक्ट करून घेऊ शकता. इतकी पॉवरफुल अशी ही लॉ ऑफ अट्रॅक्शनची, लॉ ऑफ मॅनिफेस्टेशनची टेक्निक आहे. ही टेक्निक, हा उपाय, ही सेवा कशी करायची आहे तर तुम्हाला यासाठी 100 रुपयाची नोट घ्यायची आहे. तुमच्या डाव्या हातावरती ज्या साईडला नोटेच्या महात्मा गांधीजींचा फोटो आहे तो जो फोटो आहे ती जी साईट आहे ती तुम्हाला डाव्या हाताच्या तळ हातावरती उलट्या म्हणजे महात्मा गांधीजींचा जो फोटो आहे ती जी बाजू आहे ती तुम्हाला उलट्या साईडने म्हणजेच हातावरती येईल अशा पद्धतीने ती नोट तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे. हात ठेवल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे thank you, thank you, thank you. माझ्याकडे खूप सोप्या पद्धतीने पैसे येतात, माझ्याकडे खूप सोप्या पद्धतीने पैसे येतात, माझ्याकडे खूप सोप्या पद्धतीने पैसे येतात. Thank you universe, thank you universe, thank you universe असं 3 वेळेला तुम्हाला म्हणायचं आहे. 48 तासामध्ये तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला शक्य असेल तेवढं म्हणजे 1 वेळा म्हणा, 1000 वेळा म्हणा, तुम्ही ही जी टेक्निक आहे ती म्हणायची आहे. तुम्ही बसा 3 वेळा हे म्हणा, तुम्ही दिवसभरात किती पण म्हणू शकता. 2 तर दिवस फक्त तुम्हाला ही टेक्निक करायची आहे. 3 वेळाच करावं असंही काही नाही. एका वेळेला बसला 10 मिनिटे करा, एका वेळेला बसला 100 वेळा तुम्ही हे बोला, 1000 वेळा बोला, जेवढं तुम्हाला जमेल ना तेवढं बोला. आणि जेव्हा तुम्ही हे बोलत असाल ना तेव्हा तुम्हाला व्हिज्युअलाइज पण करायचं आहे, म्हणजे तुम्हाला मनामध्ये विचार करायचा आहे की हा बाबा खरंच माझ्याकडे खूप पैसे आहेत, मला पैशाचे खूप मार्ग मिळालेत, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळते, त्या पैशातून मला ज्या हवं ते मी सगळं काही घेतोय, माझे स्वप्न पूर्ण होत आहेत. त्याचप्रमाणे मला खूप काही घ्यायचं होतं आणि त्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते, पण आता माझ्याकडे इतके पैसे आलेत की मला जे हवं आहे ते सगळं काही मी घेत आहे, असं तुम्हाला खूप पॉझिटिव्हली व्हिज्युअलाइज करायचं आहे. कुठे बाहेर जाणार असाल आणि अचानक तुम्हाला कोणाच्या हातात पैसे दिसले तर तेव्हासुद्धा तुम्ही 2 मिनिटं तिथे शांत उभं राहा, डोळे बंद करा, thank you, thank you, thank you, माझ्याकडे खूप पैसे आहे आणि माझ्याकडे पैसे खूप सोप्या पद्धतीने येतात, thank you universe, thank you universe, thank you universe, असं त्या पैशाकडे पाहून तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे, म्हणायचं आहे. यामुळे काय होतं तर युनिवर्स तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने आणि पैसा तुमच्याकडे अट्रॅक्ट करायला मदत करतं. पैसा तुमच्याकडे अट्रॅक्ट होतो. जेव्हा 48 तासात तुम्ही ही सेवा करताना तेव्हासुद्धा बाहेर कुठे गेलात, कोणाच्या हातात तुम्हाला पैसे दिसले की तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप पॉझिटिव्हली तुम्हाला ही गोष्ट बोलायची आहे, नाहीतर तुम्ही काय कराल, एकदा बोलाल आणि परत पैसे समोर दिसले तरी बोलणार नाही, मग या गोष्टीचा काहीही उपयोग होणार नाही. तुम्ही असंही म्हणू शकता की माझ्याकडे 10 लाख रुपये आहेत आणि हे जे 10 लाख रुपये आहेत ते खूप सोप्या पद्धतीने मला मिळतात. तुम्ही असं जरी बोललात ना, ते पण अगदी सकारात्मकतेने बोलला, विश्वास ठेवून बोलला ना, तर 10 लाख रुपये सुद्धा तुम्हाला मिळतील. इतकी लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये म्हणजेच या मॅनिफेस्टेशनच्या प्रोसेसमध्ये ताकद आहे. फक्त तुम्हाला ते खूप पॉझिटिव्हली बोलायचं आहे आणि तुम्हाला त्याच्यासोबत तुमचे कष्टसुद्धा प्रामाणिक ठेवायचे आहेत. तर खूप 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 प्रभावी टेक्निक आहे. कमेंटमध्ये thank you, thank you, thank you, माझ्याकडे खूप पैसा आहे आणि मला खूप इझिली पैसा मिळतो आणि thank you universe, thank you universe, thank you universe अशी कमेंट टाईप करायला विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.